ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. किनवट तालुक्यातील दहेली गावामध्ये एका घराच्या पाठीमागे घरालगत झन्ना मन्ना नावाचा जुगार खेळत असताना सिंदखेड पोलिसांनी धाड टाकली. या धाडीमध्ये जुगारीचं साहित्य आणि रोख रक्कम 980 रुपयांसह यामधील 4 आरोपींना अटक करून गुन्हा दाखल करण्यात आला. 13 जून रोजी 8च्या सुमारास दहेली गाव येथील साहेबराव लक्ष्मण पारसकर यांच्या घराच्या पाठीमागे घरालगत सिंदखेड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधवर यांनी झन्ना मन्ना नावाचा जुगार खेळत असताना धाड टाकली आहे. Police head constable Darasingh Gangasingh Chavan यांच्या फिर्यादीवरून आरोपी प्रमोद रामदास पवार तसेच जलील निजाम शेख आणि साहेबराव लक्ष्मण पारसकर तसेच गजानन किसनराव काळे या आरोपींना अटक करून आरोपितांनी झन्ना मन्ना नावाचा जुगार खेळत असताना जुगाराचं साहित्य आणि रोख रक्कम 980 रुपयांसह मिळून आल्यामुळे गुन्हा दाखल करून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधवर यांच्या आदेशानं पोलीस हेड कॉन्स्टेबल चव्हाण हे करत आहेत. मजहर शेख, सी 24 तास, नांदेड. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.